नमस्कार मंडळी. गिरणगावातल्या सुकटगल्लीतील कावळे चाळीत त्या दिवशी मोठं झेंगट झालं. मंगळवार होता आणि रात्री नऊची वेळ होती. चाळकरी जो तो आपापल्या कामात दंग होता. अशा वेळी महाकाय राणे काकी एखादा वट वटवृक्ष उन्मळून पडावा तशी संडासच्या दरवाज्यात आडवी झाली. अगे आहे गे मेले गे मेले, या तिच्या आर्त किंकाळ्याने सगळी चाळ हादरली. जो तो आपल्या हातातलं काम तसंच टाकून संडासच्या दिशेने धावला. काकीला चक्कर आली, फीट आली, हार्ट अटॅक आला की भूतबाधा झाली, कोणाला काहीच कळेना. काकीला कोण पाणी पाजतोय, कोण वारा घालतोय, कोण गुळाचा खडा जिभेवर ठेवतोय. जो तो आपापल्या परीने सावरायचा ते प्रयत्न करत होता. राणे काकीचा नवरा दाजी राणे छल्ल्या पहिला म्हणजे तिसऱ्या पहिल्या दाजी तयारीत होता आणि नुकत्याच जेवायला बसला होता. घास दोन घास पोटात गेले असतील नसतील तोच राणीच्या राणे काकीच्या आर्त किंकाळ्याने त्याचं हृदय पिळवटून गेलं. हातातला घास तसाच ताटात टाकला आणि तशा तसा तो संडासच्या दिशेने धावला. राणीच्या राणी काकीची अवस्था बघून त्याला गहिवरून आलं. काय गो तारग्या, ह्या काय झाला, काय कसा झाला गो, कसा पडलास तू गो? त्याने राणी काकीला विचारलं. राणी काकी म्हणाली, काय करू घरवाल्यानो, या केळीच्या साला बसून पडलं. काय ही केळीची साल टाकूची जागा कोणी टाकली ती? हात मोडले काय त्याचे, फटकेचं वाकं भरलं, दुखणं भरलं, ते का मुरडून टाकते हातात मिळतं की नाही. दाजीराणीच्या तोंडाचा पट्टा सुरू झाला. बराच वेळ तो गाडी घालत होता, पण कोणी दुवाळलं नाही, कोण पुढे आलं नाही. नाराज होऊन दाजीराणी काकी राणी काकीला धरून घरात घेऊन आला. राणी काकी चटईवरती आडवी झाली, कंबर शेकते आणि तिच्यासमोर दा दाजी धोतर सारून बसला. तबकातले सुपारी अडकत त्याने कातर का कातरता कातरता त्याने विचारलं, तार घ्या काय कळत काय गो नाव कोणी टाकला ते सुका केळीची साल मुरडून टाकीन ते का? अहो केळीची साल टाकणार तर तुमच्यासमोर होतं आणि तुम्ही माका विचारता दाजी बनू कोण नाव घर होतो, नाव तर सांग. ओ काय सांगू गोया, मंगळवारच्या उपासाची ढीगभर केळी कोणी खाल्ली? राणी काकी वेद वेदना विसरून म्हणाली. अगे बाय शिवगो माळिक, आता माझी लाईट पेटली, त्याचीच ही कामं झालं. दाजीराणीच्या पक्का लक्षात आलं की शिवग्या माडकाने केळीची साल टाकली. त्याबरोबर सुपारी आणि अडकित्ता त्याने तबकात परत टाकला. उठला, धोतराचा कासोटा घट्ट केला आणि धाडकन दरवाजा आपटून बाहेर आला.
शिवग्या बाहेर पड. शिवा महाडिक नुकताच उपास सम सोडून बसला होता खाटेवर आणि चिंतन करत होता. उपास या दिवशी तो जास्त कोणाशी बोलायचा नाही, कोणाची निंदा करायचा नाही, कोणाची शिव्या घालायचा नाही, शांतपणे. पण इतक्या दाजी राणेची हाक आली ऐकायला आणि आवाजातही राग दिसत होता. सावधपणे पण घाबरतच शिवा महाडिकाने दरवाजा खिलखिला केला आणि पोपट पिंजऱ्यातून डोकं बाहेर काढतो तसं काढलं आणि विचारतोय, दाजी ही काय पद्धत आहे का? ही काय येल आहे का बोलायची? आणि अशा प्रकारे बनवतात काय? दाजी राणेच्या आवाजात राग होता हे शिवा महाडिकाने आधीच ओळखलं होतं. पण दाजी महाडिक त्याला काय ऐकलं नाही. शिवग्या बाहेर पड, म्हाडका खात्या तुझी हाडका, तर तो अधिकच जवळ आला. तेव्हा शिवा महाडिकाला सुद्धा जोर आला. दाजी सरळ बोलायचा, सरळ बोलायचा, समाजला काय काय करतलस बाल्या बानकोट्या, केळीची साल वाटेत टाकतस, त्याच्यावरून आमची बाहेर घसरण पडली ना, कंबार मोडली, तू भरून देतलस काय? मी केळीची साल टाकली नाही, पण आधी माका मला सांग, तू बाल्या कोणाला बोललास? तुला. मग तू मालवणी येडा आहेस, मग मी मालवणी येडा. दाजी अधिकच भडकला. मग तुका तुला तुका मालवणचा खाजा दाखव काय काय असतं आता. हां बाल्या दाखव. तो मला मी मी तुला चिपळूणचा गुळवणी दा चाटवतो. शिवा महाडिकाने सुद्धा त्याला दम दिला. ए बाल्या कोणाला बोललास तू बाल्या? तू ना, मग जापू ना, असं म्हणून दाजी राण्याने शिवावरती झेप घेतली. पण शिवगा महाडिक फार सावध होता. प्रसंगावधान राखून तो पटकन खाली बसला आणि त्यामुळे शिवाची झेप भिंतीवर गेली आणि भिंतीवर त्याचा टाळका असा जोरात आपटला की कळवळला आणि खाली पडला. खाली बसलेल्या शिवग्या महाडिकाने त्याचे दोन्ही पायावरती हातात पकडून उभा राहिला. आता दाजी राणेची अवस्था अशी झाली की खाली मुंडी आणि वरती पाय. दाजी हसत, शिवा महाडिक हसतच होता. <coughs> कशी फजिती केली दाजी राणे. पण दाजी राणे सुद्धा कबड्डीपटूच होता. त्याने पटकन हाताच्या आधाराने ताट झाला आणि शिवाच्या मानेभोवती दोन्ही पायाने करकच कैची कैची टाकली आणि त्याला खाली पाडलं. त्याबरोबर शिवग्या महाडिक मेनो मेनो वाचवा वाचवा म्या म्या बकरीसारखा किटायला लागला. चाळीत पुन्हा एकदा गोंधळ सुरू झाला. जो तो आपली आपली कामं टाकून परत एकदा घटनास्थळी दाखल झाले.
इकडे करता काय, शिवग्या माडाची मा माडकाची पोरगी छबग्या आणि दाजी राणेचा मुलगा पोरगा चिक्या राणे हे प्रेमात होते. किती वर्षापासून प्रेमात होते सगळ्या लोकांना माहीत. हे दोघे व्याही आज मारामारी करत असले तरी ते लव्ह मॅचसाठी शिवाजी दादा शिवाजी पार्क चौपाटी दादर चौपाटीला गेले होते. ते दबकत दबकत येत होते. गडबड कसली म्हणून वाकून बघतायत. चिक्या राणेने वाकून बघितलं. बोच्यावरची वाळू झाडता झाडता बघतो तर काय, दाजी राणे आपले बाबा आणि आपलं होणारो सासरो शिवा महाडिक मारामारी करताय, झेंगाट लागल्या. अरे बाबा आता करायचं काय, त्याच्या काजाचा ठोकाच चुकला. पण त्याच्या आधीच डोळ्याचं पात लवतून लवतून आपल्या बापाला कैची पडलेली बघून शिवग्या महाडिकाची पोरगी छबग्या सगळं विसरून रणांगणात दाखल झाली. माझ्या बापाला तू कैची घालतोस, मी तुझा गळा चावळतो अशा पण त्या पोटावर माडका दाजीराणांच्या पोटावर बसून त्याची मान आवळायला लागली. सगळाच हल्लकल्लोळ झाला. त्याबरोबर प्रसंगावधान राखून एवढा वेळ कन्नात बसलेली राणी काकी सावध झाली. हातात कंबर शेक्याला घेतलेला गरम तवा सुदर्शन चक्रासारखा बाहेर फेकून दिला छबग्याचं डोकं फोडण्यासाठी. पण तो छबग्याला न लागता दाजीलाच लागला आणि तो अधिकच कळवळला. इकडे शिवग्या माडकाची ऐंशी वर्षाची म्हातारी सगळा गोंधळ झालेला ऐकून आणि आपला पोरगा ओरडतोय हे ऐकून हातातली काठी दानपट्टीसारखी फिरवत बाहेर पडली मारामारीसाठी आणि आपल्याच साड्या साडीमध्ये अडकून पडली. हा गोंधळ झाला. आता करायचं काय? छबग्याला आवरण्यासाठी चिक्या राणे तिच्या कमरेला धरून तिला म्हणतोय, सोड माझ्या बाबांना सोड. छबग्या त्याला सांगते, मी सोडणार नाही, तू मला सोड नाही तुला मी सोडेन. चिक्या राणीला काय करावं कळत नव्हतं. अशा वेळी सगळाच गोंधळ झाला. कोणाचा बायपास कुणाला आला नाही. ही गर्दी, कोण म्हणतो थांबा, कोण म्हणतो सोडवा, धरा, पकडा, असा गोंधळ माजलेला असताना घटनास्थळी ज्या प्रकारे घटना घडून गेल्यावरती पोलीस हजर होतात त्याप्रमाणे चाळ कमिटीचे अध्यक्ष अण्णा वेलणकर हजर झाले. गौरवर्णीय हडकोळे टकलू अण्णा, हातात काठी, जे आकाराची काठी, इंग्रजी इंग्रजी अक्षर जे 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 अक्षरासारखी जी काठी असते ती घेऊन उभे आले आणि स्टॉप, शांतता.
त्याने इशारा केला. त्याबरोबर चाय चाळकरांना सवय झाल्यामुळे ते शांत झाले. अगदी पिंच ऑफ सायलन्स. टाचणी पडली तरी आवाज येईल एवढा एवढी शांतता सर्व आसमंतात पसरली. तिचा भंग बाबू मोशाने केला. जिन्याच्या पाठीवर राहून त्यांनी पटकन आवाज दिला, ओ टकलू अण्णा. त्याबरोबर अण्णा भडकले. ते मागे येऊन बघतात जिन्याच्या दिशेने, तोपर्यंत लंगड्या बाळाने त्यांचा काष्टा खेचला. त्यामध्ये अधिकच भडकले. लंगड्या बाळा आणि बाबू मोशाला पकडायला ते धावले. हातातली काठी पकडून थांबा. अनेक लोकांना त्या धडपडता धडपडता पळता पळता सगळ्यांना लागत होती. गोंधळ उडाला आणि मूळ झेंगाट बाजूलाच पडलं. हे भलतंच सुरू झालं. याच्यामध्ये छबग्याने छबग्या, दाजी राणे आणि शिवा महाडकाची झेंगाट सुटला. आणि एखाद्या फास फासातून बाहेर पडला तसा शिवग्या महाडिक मान सावरत मानेवरून हात फिरवत उभा राहिला. सुटलो बा, सुटलो बा करत. शांतपणे उभं उभा वेळात एक कोणाच्या तरी भरभक्कम हात त्याच्या गळ्याभोवती पडला. त्याने वळून बघितला. विठोबा कोंडे कुरकुटेचा तो हात होता. अरे तू मला आता काय पकडलास? मी इतका मार खाल्ला मेल्या. सांग शिवग्या, केळीची साल तू का टाकलीस तिथे? मी नाही टाकली बुवा. तू नाही टाकलीस मग कोणी टाकली? मग केळीची केळी खाल्लीस ते तर खरं. म्हटलं हो. मग केळीची साल कुठे गेली? विठोबा खरं सांगू, मला खूप भूक लागली होती आणि केळी कमी पडली म्हणून मी सालासकट केळी खाल्लेली. काय बोलतोस काय? चित्तरंजन तुटुडे हसायला लागला आणि सगळेच हसायला लागले. इतका दरिद्री आहेस तू, काय करणार रे, महागाई वाढली. ठीक आहे. मग तू केळीची साल नाही टाकलीस? दाजीराने विचारलं. नाही रे बाबा माझ्या बाबा. अरे दाजीराला खूप वाईट वाटलं. त्याने पटकन शिवग्या महाडकाला मिठी मारली आणि रडायला लागला. वाईट वाटते रे मला आपली, मी तुला उगाच बोललो, किती रे मी पापी आहे. थोडं दोघांचं म मधुर मिलन झालं आणि परत दाजी महाडकाला अगदी मूळ प्रश्नावरती आला. पण मग ही केळीची साल इली खैसून? सगळ्यात प्रश्न होता. एवढ्यात पाठून आवाज आला, पाकिस्तानातून. पाकिस्तानातून? होय. हनुमंत नाचरे, कावळेचाईचा बिनपगारी हक्काचा बातमीदार पुढे आला, येत म्हणाला, हो, आपल्यामध्ये भांडणं व्हावीत आपापसात म्हणून पाकिस्तानने ही साल टाकली. काय बोलतोस काय? पाकिस्तान आणि दाजी विरुद्ध? होय, दाजी विरुद्ध नाही, आपल्या देशाविरुद्ध, देशातल्या सगळ्याच माणसाविरुद्ध. म्हणजे पाकिस्तानाने ही हाडे टाकली. दाजी परत एकदा भडकला, गो तारग्या माझो कोयतो हाड.
राणे काकी परत एकदा सावध झाली. कोयतो कशा गो? त्या पाकिस्तानाक कापते आता. होय, कशाक? अगो त्यानं आपल्या चाळीत संडासात कॅ दिसाळ टाकल्या आणि त्याच्यावरून कशाला पडलंस ना का सोडतंय का असं? अरे माझ्या बावळट नवऱ्या, तुका काय हा की ना अक्कल? दाजीबा नावाचो तू काय झाला काय? अहो एवढ्याशा सालासाठी तू कोयतो काढतोस, एवढा मोठा सरकार बालासाठी वाटाघाटी करता, काय डोका फिरलाय काय? मग हे करायचं काय? नाचऱ्यान काय माहिती आहे बा अंडी तुला कळलं ना, पाकिस्तान टाकल्या आधी. अहो पाकिस्तानाक जर के जी साल टाकूची असतात, के जी साल कशात टाका, तर बॉम्बेच ठेवीत ना. डोका डो फिरलाय का त्याचा? अक्कल नाही का तुमका? त्या खुळ्याच्या नादी लागत असतो कोण? हनुमंत नाचरो खुळो आता काय येडो पागल तो, त्याच्या नादी काय लागतात? चला घरात तुम्ही. त्याबरोबर हनुमंत नाचरेची आई उमा काकी पुढे धावत आली. गो तारग्या, माझ्या माझ्या हानुक तू येडो खुळो बोलतो, तुका अक्कल आहे का काय? बरोबर बोलले. त्या तारा राणे काकी बोलली. काय बरोबर बोललो? इतकं मोठं माझं कॉलेजात काम करता, बातमी पुरवता सगळ्या जगात, तुम तुमची अक्कल आहे काय तेवढी? बातमी पुरवता तुमका, तर माझ्या जिला खुळो बोलतोस, मग खुळो काय दहा खुळो बोलेन, वांडरा वांडरतो, त्या त्याच्या नादी काय लागायचं? हळेस नळे नाचतं नावाप्रमाणे ता. मग हे तू असं बोलतो, थांब तुका बघते. उमा काकीनं आपलं पदर खोचलं आणि राणे काकीच्या दिशेने कूच केलं. राणे काकी म्हणाली, ये तुका बघतेच आता, कंबर मोडली म्हणून काय आला, हात म्हणजे चांगले आहेत, ये. अशा प्रकारे मंडळी पुरुषांचा झेंगट सं संपून बायकांचा झेंगट सुरू झाला. धन्यवाद.